नमस्ते, मी डॉक्टर ओमकार आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या या नवीन सिरीजमध्ये प्रेग्नेन्सी विथ डॉक्टर ओमकार. तर आजचा टॉपिक जो राहणार आहे तर प्री कन्सेप्शनल डाएट, म्हणजे प्रेग्नेन्सी राहण्यापूर्वी कोणत्या गोष्टी खाव्यात व डाएटमध्ये आपल्या आपल्या कोणत्या गोष्टी असाव्यात जेणेकरून आपली प्रेग्नेन्सी सुकर राहील व प्रेग्नेन्सीमध्ये सपोर्ट राहील, बाळ एकदम व्यवस्थितपणे वाढ राहील. तर मेनली प्रेग्नेन्सीमध्ये काळामध्ये प्रोटीन आहे डाएटमध्ये असलं पाहिजे, झिंक राहिलं पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये, फॉलिक अॅसिड जे आहे ते कार्यरत असतं, फॉलिक अॅसिड इम्पॉर्टंट आहे. व ओमेगा थ्री मेंदूची वाढ होण्यासाठी फॉलिक अॅसिड ओमेगा थ्री जरुरी आहे. या या गोष्टी ज्या आहेत याचा समतोल राखून जे नैसर्गिकरित्या अन्नातून मिळेल अशा गोष्टी मी आपणाला सजेस्ट करणार आहे. तर हा जो प्रेग्नेन्सी प्लॅन आहे, जा डाय डाएटचा जो प्लॅन आहे हा व्हॅरी करेल आपल्या, जो मी एक साधारण प्लॅन देत आहे त्याच्यामध्ये तुम्ही फेरबदल थोडेफार प्रमाणात करू शकता. तर सुरू करूयात मेन डाएट प्लॅनला. तर सकाळी उठण्याची वेळ सर्वांची वेगळी असेल किंवा अकॉर्डिंग टू you हा प्लॅन जो आहे मोल्ड करू शकता. तर हा मी जे सांगितलं ते न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यूज आहे, झिंक आहे, प्रोटीन आहे, ओमेगा थ्री आहे, फॉलिक अॅसिड आहे, या सर्व ज्या गोष्टी आहेत आपल्या डाएटद्वारे, अन्नाद्वारे जो दिवसभर आपण खातो त्याद्वारे आपल्यापर्यंत पोचण्याची गरज आहे. तर हा डाएट इम्पॉर्टंट आहे, याच्यामध्ये मोल्डिंग आपण करू शकता. तर आपण सकाळपासून सुरू करूया. साधारण वेळ उठण्याची पकडूया साडेसहा ते सात वाजेपर्यंत. जो पहिला जो आहार आहे तो सकाळचा आहार राहील, सकाळी उठल्यानंतरचा साडेसहा ते सातची वेळ. याच्यामध्ये आपण एक कोमट पाणी घेऊ शकता, त्याच्यामध्ये आपलं एक मध घेऊ शकता आणि लिंबू. हा पहिला टप्पा झाला. त्याच्यानंतरनं तुम्ही म्हणजे फ्लाक्ससीड जे आहेत म्हणजे जवसाची पावडर, एक जवसाचा चमचा किंवा त्याच्यासोबत कोमट कोमट पाणी हे घेऊ शकता. पाच भिजवलेले बदाम, एक अक्रोड, या गोष्टीमध्ये झिंक आणि ओमेगा थ्री या तिन्ही गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला भेटते. तर दुसरी वेळ आली ती नाश्त्याची, दुसरा आहार आला नाश्त्याच्या वेळेचा. तर नाश्त्याच्या वेळेमध्ये आपण साधारण पकडूया साडेआठ ते नऊची वेळ पकडूया. याच्यामध्ये आपल्याला काय घेता येईल, पोहे घेता येतील, त्याच्यासोबत कोथिंबीर घेता येईल व मूग डाळ घेता येईल. हा पहिला पर्याय झाला. हा दुसरा पर्याय मी तुम्हाला सांगतो, उपीट घेऊ शकता. उपमामध्ये उपमा व भाजलेले त्याच्यामध्ये तीळ हे घेऊ शकता. तिसरा पर्याय तुम्हाला देतो, जे नॉनव्हेज खात आहेत ते अंडी पण आपल्या जेवणामध्ये सॉरी नाश्त्यामध्ये घेऊ शकता. एक अंडी, ब्रेड आणि एक फळ कोणतं तरी. याच्या सपोर्टिव्ह आपण एक ग्लास दूधही पिऊ शकता. हळदीयुक्त दूध असेल किंवा ताक असेल, एक सकाळीही घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतरनं सप्लिमेंटरी जी गोळी आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की फॉलिक अॅसिड हे बॉडीला व मेंदूच्या वाढीसाठी किंवा न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स टाळण्यासाठी हे गरजेचं आहे. तर ती सप्लिमेंट आहे फॉलिक ॲसिडची सप्लिमेंट. एक्स्ट्रा न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू आपल्या बॉडीमध्ये देऊन जाते. ती फॉलिक ॲसिडची गोळी पहिल्या प्रेग्नेन्सी राहण्याच्या तीन महिन्यापूर्वी सुरू करू शकता. तर तीही या नाश्त्यानंतरनं आपण घेऊ शकतात. त्याच्यानंतरनं आली मध्यवेळ. मध्यवेळ म्हणजे आपली एक साधारण अकरा ते बाराची जी वेळ आहे, जेवणापूर्वीची जी वेळ बोलू शकता ही वेळ. याच्यामध्ये एक फळ घेऊ शकता. फळ मी वारंवार सांगत येतो की डाळिंब तुम्ही इन्क्लूड कराच. डाळिंब किंवा नारळ पाणी किंवा आपल्याला एक लिंबू, हे सर्व गोष्टी आपण घेऊ शकतात. व भिजवलेले मनुके, या सर्व तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहे. पहिलं आहे की आपण लिंबू पाणी किंवा नारळ पाणी किंवा एक फळ कोणतंही. दुसरं आहे एक फळ, डाळिंब असेल किंवा संत्री असेल व चिक्कू असेल. एक लक्षात घ्या की चिक्कू व कोणत्याही हे जे आहार आहे तो आहार कशाप्रमाणे ठरतो, तर पहिला व्हिडिओ जो बनवला होता मी त्याच्याप्रमाणे, म्हणजे तुमच्या टेस्टमध्ये जर शुगर लेवल जर स्पाईक आउट होत असेल तर तुम्ही चिक्कू खे घेऊ शकणार नाही, याच्याने शुगर लेवल तुमची पुन्हा स्पाईक आउट होईल. तर हाही विचार करा की पहिल्या जो प्री कन्सेप्शनच्या जे टेस्ट केलेत आपण त्याच्यामध्ये कोणते त्रुटी आल्यात का, शुगर वाढली आहे का, त्याप्रमाणे फळाचा आहार तुम्ही संतुलित करू शकता. तर या गोष्टी आहेत. तर चार ते पाच भिजवलेले मनुके हेही इम्पॉर्टंट आहेत. तर या गोष्टी आपण प्रायर जे खाण्यापूर्वी बोलू शकता. नंतर तर आलं दुपारचं जेवण. मध्यंतरी पकडूया एक ते दोनची वेळ पकडूया. याच्यामध्ये तुम्ही आहारामध्ये घेतलं पाहिजे हिरव्या पालेभाज्या इम्पॉर्टंट आहे की, आणि तीन चपात्या किंवा भाकऱ्या तुमच्याप्रमाणे ज्या ॲडजस्ट होतील, तुम्हाला जसं जमेल तसं, या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. आणि भात इम्पॉर्टंट आहे, भात व वरण. पुन्हा एकदा सांगतो, भातही शुगर स्पाईक आउट करू शकतो, तर त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. भात व डाळ ही इम्पॉर्टंट आहे. व कोथिंबीर आणि लिंबू, वारंवार सर सांगत आहेत, तुम्ही म्हणतात की प सकाळी लिंबू, परत लिंबू, परत लिंबू. लिंबू Is very full useful. Vitamin सीची मात्रा वाढवते. व्हिटॅमिन सी काय करते, जे आपले इंटेस्टाईन आहे त्याच्यामध्ये जे लायनिंग बनवतं, व्हिटॅमिन सी काय करतं, काही खाल तुम्ही तर त्या इंटेस्टाईनमधून जे आपण आता न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू घेतली, आपण फॉलिक ॲसिडच्या गोळ्या ज्या गोष्टी प्रोटीनयुक्त असतील, तर हे व्हिटॅमिन सी काय करतं, ते इंटेक करण्यासाठी किंवा ते शोषून घेण्यासाठी बॉडीमध्ये व्हिटॅमिन सी हेल्प करतं. तर दरवेळेला इंडियन जे भारतीय संस्कृती आहे किंवा आहाराची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये आपल्याला दरवेळेला एक लिंबूची फोड दिली जाते. तर हा विचार करण्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपल्याला गव्हर्मेंट प्रोटोकॉलमध्ये तर बऱ्यापैकी व्हिटॅमिन सीची गोळी दिली जात नाही. Mainly zinc sorry mainly folic acid दिली जाते आणि कॅल्शियम दिली जाते. त्याला मेन कारण हेच आहे की भारतीय संस्कृतीमध्ये हा लेमनचा जो आहे किंवा लिंबूचा जो पदार्थ आहे दरवेळेला एक फोड दिली जाते. तुम्ही कुठेही बाहेर कार्यक्रमाला जरी जेवायला गेला तरी तुम्ही पाहाल किंवा हॉटेलमध्ये जरी जेवायला गेला तर व्हिटॅमिन सी आपल्या ताटामध्ये शंभर टक्के असतं, भेटतं. तर ही गोष्ट आहे. पुन्हा एकदा जेवणाचा रिपीट करतो. जेवणामध्ये पालेभाजी इम्पॉर्टंट आहे, जसं की पालक आहे, मेथी आहे, शेपू आहे, हे इम्पॉर्टंट आहे. आणि दोन ते तीन भाकरी किंवा आपण चपात्या म्हणू शकतो किंवा पोळ्या म्हणू शकतो, या गोष्टी ज्वारीच्या असो गव्हाच्या असो ह्या इम्पॉर्टंट आहे. भात व वरण इम्पॉर्टंट आहे. या सर्व जे इम्पॉर्टंट जेवणाचे पदार्थ इम्पॉर्टंट आहे. दुपारच्या जेवणामध्ये टाळाटाळ केली तर चालणार नाही. तुम्ही थोड्या प्रमाणात खा, नो डाऊट, थोडं जास्त जात नसेल पण थोड्या प्रमाणात आहार घेणं गरजेचं आहे. जेवणामध्ये सर्व प्रॉपर डाएट पाहिजे. थोडं हे थोडं हे थोडं हे जमेल, पण हे नकोच आहे मला, that won't be done, म्हणजे ते खाणं गरजेचं आहे. तर संध्याकाळचा नाश्ता परत घेऊया आपण. त्याच्यानंतर जेवण झालं, आता नाश्त्याकडे वळूया. साडेचार ते साडेपाचची वेळ घेऊया नाश्त्याची साधारण. यामध्ये चोटरपटर जो म्हणतो आपण तो एक आपण शेंगदाणे म्हणा, चणे फुटाणे म्हणा, भाजलेले हरभरे, मखाने हा जो आलेला आहे ट्रेंडिंगमध्ये आजकाल मखाने आलेले आहेत. मखाने जम जमत नसले तरी चवळी वगैरे आहे, चवळीचे दाणे वगैरे खाऊ शकता तुम्ही, भाजून ते खाऊ शकता, एकदम चटूरपटूर म्हणून तशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता. याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण तुम्हाला या ठिकाणी संतुलित होईल. तर परत रात्रीचं जेवण आलं, साधारण वेळ पकडूया साडेसात ते आठ वाजेपर्यंत. तर याच्यामध्ये डाळ इम्पॉर्टंट आहे, प्रोटीन सोर्स इम्पॉर्टंट आहे. प्रोटीन मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला लागतं, कारण का protein is a building block of your body, म्हणजे बाळ शून्यातून तयार होतं, त्याच्यामध्ये प्रोटीन हे बिल्डिंग ब्लॉक आहे. त्याच्यासाठी प्रोटीन गरजेचा आहारापेक्षा, रोजच्या आहारापेक्षा तुम्हाला गरजेची वाढ वाढणार, ॲटोमॅटिक ते वाढणार, तर हे गरजेचं आहे. तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये फळंही घेऊ शकता. एक अर्धी केळी इम्पॉर्टंट आहे, केळी वगैरे घेतली प्रायर कन्सेप्शनच्याही इम्पॉर्टंट आहे. झोपण्यापूर्वी झोपण्यापूर्वी भारतीय संस्कृतीमध्ये खूप छान आहे दूध, लहान लेकरांपासून मोठ्या ले मोठ्या व्यक्तींपर्यंत आपल्याला दूध दिलं जातं. त्यामध्ये हळदीयुक्त दूध, जसं वेस्टर्न कल्चरनी आपलं जे दूध दूध प्लस हळदी उचललं, आत्ताही मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचे दूध हे मोठ्या प्रकारे ब्रँडिंग केलं जातं आहे फॉरेन्समध्ये. हळदीयुक्त दूध हे असे स्टॉल्समध्ये भेटत जातं. तर हे इम्पॉर्टंट आहे आपले घरगुती. आणि मी कुठलीही मोठी गोष्ट तुम्हाला सांगत नाही आहे, त्या सहज उपलब्ध असणाऱ्या गोष्टी आहेत. आणि कोथिंबिरीच्या वड्या म्हणा किंवा आपल्या शेवग्याच्या शेवग्याच्या पाल्याच्या वड्या करा, तुम्ही त्याचं पराठे बनवू शकता किंवा वाळवून त्याची चटणी करू शकता. कोथिंबिरीच्या वड्या म्हणा, अजून परत तुम्हाला हे कडीलिंबू म्हणा, अजून परत शेवग्याचा पाला, या सर्व गोष्टी तुम्ही मिक्सअप करू शकता. मिक्सअप करून त्याची पावडर बनवू शकता, ती दुधासोबत एक चमचा घेऊ शकता किंवा त्याचे एक्सपेरिमेंट करा. गृहिणींनी एक्सपेरिमेंट करू शकता ह्या गोष्टी, ज्या आपण बोलतो की डाएट खवय्ये जे लोक आहेत, तुम्हाला यूट्यूबवरती पण खूप साऱ्या रेसिपीज भेटतील कशा प्रकारे आपल्याला हे मोल्ड करू शकता. शेवग्याचा पाला तुम्ही कसा मोल्ड करू शकता. शेवग्याचा पाला एक मिरॅकल ट्री म्हणून मानला जातो. मी इतकी ब्रँडिंग करत आहे शेवग्याच्या पाल्याची, जे मला पर्सनली भेटतात ओ पी डीमध्ये येऊन भेटतात, त्या त्यांना माहिती आहे की याच्यामध्ये आयर्न भेटतं, झिंक भेटतं, मॅग्नेशियम आहे, ओमेगा आहे, व्हिटॅमिन ए, ई, डी, सर्व विटॅमिन्स या प्रमाणामध्ये त्याला मिरॅकल ट्री म्हणून असं स ब्रँडिंग झालेलं आहे आणि नावच आहे त्याचं मिरॅकल ट्री. तर त्या सर्व गोष्टी ज्या सांगितल्या मी पुन्हा एकदा शॉर्टमध्ये रिपीट करतो, म्हणजे वेळ रिपीट करतो तुम्हाला, बऱ्याच गोष्टी रिपीट करता येणार नाही. एक आहे की सकाळची वेळ, सकाळच्या वेळेमध्ये या झिंक वगैरे, मनुके वगैरे, सॉरी ज्या गोष्टी आहेत, लिंबू इम्पॉर्टंट आहे, आपल्याला भिजवलेले बदाम इम्पॉर्टंट आहेत. भिजवलेले बदाम कधीही भिजवलेलेच बदाम खायचे, डायरेक्ट बदाम खाल्ले तर त्याच्यामध्ये एक पॉयझन असतं, जे पॉयझन छोट्या प्रमाणात असतं एकदम मायन्यूट, ते मोठ्या प्रमाणात आपल्या बाळासाठी एकदम कणभरही गेलं तरी ते पॉयझनच आहे. त्याच्यामुळं भिजवलेले बदाम ज्याच्यामुळं ते पाणी आहे ते पूर्ण ते पॉयझन ड्रेन आउट होतं आणि you can edible आहे, ते कवर काढून तुम्ही इडिबल आहे त्या गोष्टी. तर या सर्व गोष्टी इम्पॉर्टंट आहे. सकाळची वेळ झाली, परत नाश्त्याची वेळ आहे, परत तुम्हाला प्रायर जेवण, मेन जे जेवण असतं दुपारचं, त्याच्या आधीची वेळ सांगितली काय खावं, त्याच्यानंतर आपण जेवणामध्ये कोणता संतुलित आहार घेतला पाहिजे, जेवण झाल्यानंतर पुन्हा दुपारचा नाश्ता आला चार वाजताचा, परत जेवणाची वेळ आली, जेवणा वेळेनंतरनं परत झोपण्यापूर्वीचं डाएट सांगितलं. या सर्व गोष्टी दोन ते तीन महिने आपण करणं गरजेचं आहे. जेवणा सॉरी प्रेग्नेन्सी राहण्यापूर्वी हे दोन ते तीन महिना हा जो डाएट प्लॅन आहे जर तुम्ही शंभर टक्के फॉलो केला तर तुमच्या बाळामध्ये व्यंगाचं प्रमाण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कमी राहील. जे शंका आहे ते जेनेटिकली डिफेक्ट्स वगैरे तुमचे कॅरी आउट फॉरवर्ड होऊ शकतात, त्याला शंका नाही, वाव वाव आहे कुठे ना कुठेतरी, पण तुमच्या डाएटमध्ये किंवा तुमच्या बॉडीमध्ये कमतरता कुठलीही राहणार नाही. हे सर्व मन लावून डाएट फॉलो करणे गरजेचं आहे. मोल्ड करू शकतात, थोडेसे अल्टरनेटिव्ज नक्की आहेत, पण तुम्हाला या गोष्टी संतुलित आहार मी सारखं या गोष्टी सांगत आहे, संतुलित आहार संतुलित आहार या गोष्टीमध्ये प्रॉपर प्रोटीन आहे, प्रॉपर झिंक आहे, प्रॉपर ओमेगा थ्री आहे, प्रॉपर फॉलिक अॅसिड आहे. तर या गोष्टी नक्कीच फॉलो करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नक्की आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि नक्की आपल्या मैत्रिणींना व मित्रांना शेअर करा ज्या प्रीकन्सेप्शनच्या डाएट प्लॅनसाठी शोधात आहेत व कपल्स जे न्यूली मॅरिड आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच इम्पॉर्टंट आहे. तर thank you again for being in to our space. नक्कीच हा आपण वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye bye, take care.